उदगीर या ठिकाणी महायुतीच्या सर्व आमदारांचे तसेच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास उदगीरच्या नागरिकांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले. मोठ्या थाटामाटात गेल्या चार दिवसांपासून नागरी सत्कार समितीच्या वतीने बॅनरबाजी, लाऊडस्पीकर लावून सत्कारास येण्याचे आवाहन करण्यात येत होते. मात्र या भव्य अशा सत्कार सोहळा समितीच्या आव्हानाकडे उदगीरसह परिसरातील नागरिकांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले. याचे मुख्य कारण म्हणजे उदगीरसाठी मंत्रिपद मिळाले नाही म्हणून नागरिकांनी याकडे पाठ फिरवले असल्याचे बोलले जात आहे. आणि महायुतीतील दुसरे तीन आमदारही या नागरी सत्कार सोहळ्यास कलाटणी मारल्याचे दिसून आले. यामुळे उलटसुलट चर्चेला उदगीर नगरीत उधाण आल्याचे पाहायला मिळाले.